नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी असं भरा अर्ज नवीन पद्धतीनुसार ताबडतोब तुमचा अर्ज मंजूर होईल आणि झटपटाने तुमच्या खात्यात पैसे येतील. कोणते कागदपत्रे अपलोड करावे लाईव्हमध्ये मी तुम्हाला अर्ज भरून दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करायचा आहे आणि तिथं ladkibahinmaharashtra.gov.in असं सर्च करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचं जर लॉगिन ID अगोदरच असेल तर तुम्ही अगोदर फॉर्म भरला असेल तर त्या लॉगिन IDवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. नसेल तर तुम्हाला खाते नाही, खाते तयार करा ह्याच्यावरती क्लिक करून तुम्ही खाते तयार करू शकता. ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो खाते कसे तयार करायचा तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल आणि तो शेवट व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो खाते तयार करून घ्या. तर मला आता मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉगिन करून घ्यायचा आहे. मी इथं सर्व माहिती टाकून घेऊन लॉगिन होतो. तुम्हाला लॉगिन झाल्यावरती लॉगिन सक्सेस असं दिसेल. तुम्हाला इथे 3 डॉटवरती कोपऱ्यामध्ये उजव्या साईडला याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं मेनूच्या खालीमध्ये पर्याय दिसते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून व्हॅलिडेट आधार करायचा आहे. आता मी सर्व माहिती टाकून घेतो. व्हॅलिडेट आधारवर क्लिक केल्यावर तुम्हाला नोंदणी अर्ज असा पेज ओपन झालेला दिसेल. आधार कार्डाप्रमाणे तुम्हाला महिलेचं नाव इंग्लिशमध्ये टाकायचं आहे. आधी नाव टाकून घेतल्यानंतर पती किंवा वडील हे निवडायचं आहे. आता तुमचे ते जे आहेत ते निवडा. त्याच्यानंतर इथं पतीचं नाव काय आहे ते टाका इथं. ते झाल्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं नाव हे टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती म्हणजे महिला विवाहित आहे का अविवाहित आहे हे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण महिलाचं जन्मतारीख टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्र जन्माला आला आहात का हा होय करायचा आहे. होय केल्यावर तुम्हाला पुढे आली अर्जदाराचा सध्याचा पत्ता आणि इतर माहिती येतील. तुम्हाला अर्जदाराचा जो सध्या कुठं राहतो त्याचा पत्ता आणि पिनकोड, जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका, मतदारसंघ आणि मोबाईल नंबर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शासनाचा इतर विभाग राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का हे तुम्हाला इथं नाही करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचे तपशील म्हणजे बँकेचं पूर्ण नाव, बँक खात्याचे नाव, बँक खाते क्रमांक, बँक खात्याची क्रमांकाची पृष्ठ, परत एकदा बँकेचे क्रमांक टाकायचा आहे आणि IFSC code टाकून आपला बँक हा आधारशी जोडलेला आहे असं ह्याला होय करायचं आहे.
आता तुम्हाला खालील उल्लेख केलेले सर्व कागदपत्र अपलोड करायचं आहे. म्हणजे पहिला तुम्हाला आधार कार्डातील समोरील बाजू फोटो आणि आधार कार्डातील मागील बाजू फोटो, त्याच्यानंतर रेशन कार्डाचा फोटो, तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, तुम्हाला होय करायचं आहे. त्याच्यानंतर केसरी रेशन कार्डाचा समोरील बाजू आणि केसरी रेशन कार्ड किंवा मागील बाजू. त्याच्यानंतर आधाराचा हमीपत्र अपलोड करायचं आहे, बँक पासबुक फोटो अपलोड करायचा आहे, अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे आणि हमीपत्र स्वीकारला ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्क्रोल करा आणि स्वीकारला ह्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला इथं फोटो अपलोड झाल्यानंतर फाईल अपलोडेड सक्सेसफुल असं येईल. अपलोड ह्याच्यावरती क्लिक करा आणि फाईल ह्याच्यावरती क्लिक करा. तुमचं ज्यामध्ये फाईल आहे मग फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा. सर्व माहिती भरून झाल्यानंतर सबमिट ह्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही भरलेले सर्व माहिती तुम्हाला इथं दिसत राहतील मित्रांनो, आणि तुम्हाला बरोबर आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फोटो व्यवस्थित अपलोड झालेले आहेत का हे तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिट ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला असं तुमच्यापुढे application submit successful, application number आणि नेम असं दिसेल. तर तुमचा हा अर्ज हा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. तुमचा ॲप्लिकेशन नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ॲप्लिकेशन अप्रूव्हल होईपर्यंत. त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ह्यापूर्वी केलेला अर्ज ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही जे आत्ता अर्ज भरलेला आहे तो तुम्हाला इथे दिसेल आणि पेंडिंग दिसेल. तर आता सध्याला 31 ऑगस्ट नंतर जे पैसे येणार आहेत एकूण 3 महिन्याचे, त्याच्याकरिता आता ताबडतोब अर्ज अप्रूव्हल होणार आहे 12 तासाच्या आत आणि त्याच्यानंतर पुढे 31 ऑगस्टनंतर सर्व महिलांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही घर बसल्या अर्ज करू शकता. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत नवीन महत्त्वाच्या अपडेट्ससह भेटूया. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.